आज आम्ही दहिवडी नगरपंचायतच्या वतीनं नगराध्यक्षांविरोधात चौदा जणांनी अविश्वास ठराव दाखल केलेला आहे. तीनशे तीनशे पंचेचाळीस तीन तीनशे एक्केचाळीस तीनशे एक्केचाळीस ब बचा पाच या कलमाखाली आम्ही आज अविश्वास ठराव दाखल केलेला आहे आणि गेल्या सहा महिन्यापासून ही प्रोसेस चालू होती, मात्र नवीन अध्यादेश आल्यापासून आज आम्ही तिसऱ्या दिवशी हा अविश्वास ठराव दहिवडी नगरपंचायतच्या वतीने महाराष्ट्रात पहिल्यांदाच दाखल केलेला आहे.
एक्केचाळीस पाच.
या ठराव तुम्ही जो दाखल केला त्याच्यामागचं कारण काय?
अनेक नगरसेवकांना न विश्वासात घेता कोण विकास कामांना अडथळे करणे, तसेच मासिक मिटिंग वेळेवरती न घेणे, बँकेतील पैसे परस्पर दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करणे, अनेक असे आरोप करण्यात आलेले आहेत. ते सिद्ध देखील जिल्हाधिकाऱ्यांसमोर केलेले आहेत, कागदो पुरावेसहित सिद्ध केलेले आहेत.
मग आता ते सिद्ध केलं जातं, जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची चौकशी संदर्भात पत्र काढतो बोललेले होते, पण त्याच्यावरती सुनावणी दरम्यान अध्यादेश बदलल्यामुळे आज आम्ही पुन्हा एकदा दाखल केलेला आहे.